Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्र्यंबकेश्वर जवळील पेगलवाडी फाटा परिसरात एका इसमाकडून गावठी कट्टा हस्तगत करत त्याला ताब्यात घेतलाय. या इसमाकडे एक गावठी कट्टा, एक जिवंत काडतूस आढळून आलाय. यासह त्याच्याकडून एक मोबाईल आणि एक दुचाकी पोलिसांनी जप्त केली आहे. सदर संशयिताचं नाव देवराम संतू सोनवणे असं आहे. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र जवळ बाळगताना आढळून आला. त्याच्याविरुद्ध त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, विशेष पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत पाटील, उपनिरीक्षक शैलेश पाटील, शांताराम नाठे, हवालदार जालिंदर खराटे, सुशांत मरकड, भाऊ झाडे, शंकर साबळे, सुनील बर्वे तसंच तांत्रिक विश्लेषण विभाग नाशिक ग्रामीण विभागाचे हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने केली आहे. News bureau, Swarajya news Marathi, Trimbakeshwar.